नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सहा मे रोजी श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. या काळात आपण श्री स्वामी समर्थ सारामृत पारायण तुम्ही कसे करू शकता, सारामृत पारायण कसे करावे, कोणते नियम पाळावेत हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ प्रकट दिनावेळी बऱ्याच जणांनी श्री स्वामी चरित्र सारामृत पारायणाची एकवीस दिवसांची, अकरा दिवसांची, सात दिवसांची पारायण सेवा केली असेल, पण ज्यांना प्रकट दिन काळात काही अडचणीमुळे शक्य झाले नाही त्यांनी या श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी काळात श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण करू शकता. हे पारायण तुम्ही शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिलपासून सुरू केले तर अकरा दिवसांचे पारायण आपण करू शकता. अकरा दिवसांची पारायण करणे शक्य नाही त्यांनी सात दिवसांची पारायणही करू शकता. सात दिवसांचे पारायण तुम्ही करणार असाल तर मंगळवार तीस एप्रिलपासून तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता. अकरा किंवा सात दिवसांचे श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण करणार असाल तर तुमच्या घरी स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असणे आवश्यक आहे व सारामृताची पोथी असणेही आवश्यक आहे. जर तुमच्या घरी मूर्ती किंवा फोटो नसेल तर स्वामींचा फोटो घरी आणून लावा, खूपच चांगला अनुभव येतो. ज्या दिवसापासून सारामृत पारायण करण्यास सुरुवात करणार आहात त्या दिवशी सकाळी शुचिर्भूत होऊन तुमच्या देवाऱ्यात स्वामी महाराजांना अभिषेक घालून पूजा करू शकता. अभिषेक पंचामृताने घाला किंवा नुसत्या पाण्याने अभिषेक घातला तरी चालतो. ज्यांना शक्य आहे त्यांनी स्वामी महाराजांची मूर्ती किंवा फोटो स्वतंत्र पूजा मांडणी करू शकता. पूजा मांडणी झाल्यानंतर सारामृत वाचण्यापूर्वी स्वामी स्तवन म्हणावे. दिंडोरी प्रणित नित्यसेवेच्या पुस्तकात स्वामी स्तवन आहे. आपल्याकडे जर नित्यसेवेचे पुस्तक नसेल तर आपण यूट्यूबला लावून ऐकावे. नुसते ऐकून जरी आपण सेवा केली तरी चालेल. व त्यानंतर श्री स्वामी चरित्र सारामृत वाचण्यास सुरुवात करावी. पूर्ण एकवीस अध्याय तुम्ही वाचायचे आहेत. एकवीस अध्याय वाचण्यासाठी एक तासांचा कालावधी लागतो. त्यानंतर अकरा माळी जप करायचा आहे. अकरा माळी जप करणे शक्य नसल्यास एक माळ किंवा पाच माळी जप तुम्ही करू शकता. एक वेळेस तारक मंत्रही म्हणावा. आरती करून महाराजांना नैवेद्य दाखवावा. आपण घरी जो काही नैवेद्य केला आहे तो महाराजांना दाखवावा. या काळात सारामृत पारायणबरोबर अकरा वेळा तारक मंत्राचे पठण करू शकता. आपण महाराजांची जितकी सेवा कराल तेवढी आपल्याला महाराज व्याजासहित परत करतात. या पारायण काळात मांसाहार पूर्णपणे बंद करायचा आहे. घरचे खात असतील तर खाऊ द्यात, तुम्ही खाऊ नका. या वेळेत आपल्याला परान्नही वर्ज्य आहे, कारण परान्न घेतल्याने अनेक दोष लागतात. काही कारणास्तव बाहेर खाल्ल्यास अकरा वेळा गायत्री मंत्र म्हणायचं आहे, मगच अन्न ग्रहण करावे. या काळात ब्रह्मचर्य पाळण्याची गरज नाही. मनोभावे पुण्यतिथी काळात सेवा करायची आहे. स्वामी पुण्यतिथी हा काही उत्सव नाही. या दिवशी स्वामींनी अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये चैत्र वद्य त्रयोदशी दिवशी akkalkot येथे वटवृक्ष मठात समाधी घेतली. महाराजांनी आपलं सगुण रूप सोडून निर्गुण रूपात प्रवेश केला. akkalkot येथे मठात त्यांनी समाधी घेतली.
स्वामी महाराजांनी शेवटी सांगितलं आहे की हम गया नहीं जिंदा है. Shri Swami Samarth Maharaj सदैव आपल्या भक्तांच्या पाठीमागे उभे आहेत. या काळात तुम्ही गुरुचरित्र पारायण करणार असाल तर तेही तुम्ही करू शकता. तुम्हाला माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सारिका भक्ती विश्व या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.